नमस्कार, मी प्रणिता. Pranita recipe मध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण चीज बॉल बनवणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता हे बनवलेले आहेत. त्यासाठी चार बटाटे घ्यायचे आहेत आपल्याला बॉईल केलेले, कांदा, टॅमॅटो, मिरची आणि कॉर्नफ्लॉवर, ब्रेड क्रम्स आणि बेसिक काही आपल्याला लागणारे मसाले. तुम्ही कांदा टॅमॅटो व्यतिरिक्त इतर तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा घेऊ शकता, जेणेकरून मुलांच्या पोटात पौष्टिक व्हेजिटेबल्स त्यानुसार खाल्ले जातील. आणि इथे आपण हे चीज घेणार आहोत क्यूबवाले, त्याचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. हे ब्रेड आहे, हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून याची ब्रेड क्रम्स करून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता तुम्ही, लगेच होतात, त्याला काही वेळ लागत नाही. नंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया हे. आणि तीन चम्मच कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, त्याची आपल्याला पातळशी स्लरी बनवून घ्यायची आहे. हे कॉर्नफ्लॉवर आहे, तीन चम्मच घेतलेले आहे, खूप जास्त लागत नाही. तीन चम्मच चार बटाट्यांना भरपूर होतं. आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया, म्हणजे स्लरी पातळशी अशी बनवण्याने जेवढं पाणी लागेल, अर्धी वाटी पाणी लागलं होतं मला, तेवढं पाणी घेऊया आणि त्याची पातळशी स्लरी बनवून घेऊया. गुठळ्या नाही पाडायचे आहेत आपल्याला, छान ते मिक्स करून घ्यायचे आहेत, नाहीतर ती खाली तळाला चिपकते. त्याच्यामुळे छान मिक्स करून तुम्ही ढवळून घ्या. तुम्ही बघू शकता इथे किती पातळ बनवलेली आहे ती. आता आपण एक बाउल घेऊया, त्या बाउलमध्ये उकडलेले बटाटे घालूया. हे चार बॉईल केलेले बटाटे आहेत. त्यामध्ये आपण आपल्या आवडीच्या भाज्या घालूया. तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या घालू शकता. त्यामध्ये गाजर, बीट, कॅप्सिकम कुठल्याही भाज्या तुम्ही त्यामध्ये घालू शकता. इथे मी कांदा, टॅमॅटो आणि दोन मिरची घातलेली आहेत. तुम्हाला तिखट हवं असेल अजून तर तुम्ही अजून घालू शकता, आणि कांदा नसेल खात तर कांदा स्किप करू शकता. सगळं टाकून आपण त्यामध्ये आपण थोडासा चाट मसाला घालणार आहोत, चवीपुरतं मीठ. तुम्ही अजून चटपटीत करायला गरम मसाला वगैरे पण घालू शकता, पण मुलं खाणार म्हणून मी काही अजून त्याच्यामध्ये खूप सारे मसाले ॲड नाही केले. एवढ्याच मसाल्याने खूप छान टेस्टी लागत होतं. <clears throat> चवीनुसार मीठ घालूया आणि त्यात चाट मसाला घातला होता एक चम्मच. आणि आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे जे बटाटे आहेत बॉईल केलेले ते कुठेच आपल्याला. आणि हे पिझ्झा शेजवान आहे, मुलांना आवडतं म्हणून ते घातलं होतं.
तुम्ही हा स्पूननी करून घ्या किंवा स्पूननी नसेल होता हाताने केले तरी चालेल. इथे बघू शकता तुम्ही पूर्ण जे बटाटे आहे ते अगदी स्मॅश होईल असे करून घ्यायचे आहेत आणि छान आपल्याला त्याचे गोळे करून घ्यायचे आहेत. हाताला तेल वगैरे काही काही लावण्याची गरज नाही, त्याचे गोळे छान होतात. गोळे झाले की त्याच्यामध्ये असं बोटाने एक होल करून त्याच्यामध्ये चीजचे क्यूब घालूया. मी छोटे छोटे केलेले म्हणून दोन चीजचे काप केलेले ते घातले. आणि तुम्ही बघू शकता इथे काहीही न करता आरामात इझिली त्याचे छोटे छोटे बॉल बनवत आहेत. तुम्ही छोटे, मीडियम साईज, मोठे जसे पाहिजे तसे बनवा. त्यानंतर आपण जी कॉर्नफ्लोअरची सरी स्लरी बनवलेली त्याच्यामध्ये त्याला डीप करूया आणि त्यानंतर जो आपण ब्रेड क्रम्स बनवलेला त्याच्यामध्ये त्याला छान घोळवून घेऊया. ब्रेड क्रम्समुळे काय होईल, ते छान कुरकुरीत होतील, क्रिस्पी होतील. इथे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपल्याला सगळे चार बटाट्यांनी जवळजवळ दहा ते अकरा रो बॉल झालेले. मी थोडे मोठे बनवलेले म्हणजे मीडियम साईजचे, तुम्ही छोटे बनवले तर जास्त होतील. ते बघू शकता तुम्ही असा बोटाने त्याच्यामध्ये छोटासा खड्डा करून मग त्याच्यामध्ये तुम्ही ते चीजचे क्यूब आरामात भरू शकता आणि पुन्हा त्याला बंद करून कॉर्नफ्लोअरच्या स्लरीमध्ये मिक्स करा आणि त्याच्याने त्याला छान कोटिंग येईल. आणि आपण ब्रेड क्रम्समध्ये त्याला घोळवून घेऊया, छान ब्रेड क्रम्ब लावून घेऊया. हा व्हाईटवाला ब्रेड होते, ब्राऊन ब्रेड नव्हते, त्याचा मी चुरा करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे सगळे गोळे बनवून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता तुम्ही सगळे गोळे बनवून रेडी झालेले आहे. इथे आपण एक कढई घेऊया, त्यामध्ये तेल घालूया. हे ब्रेड क्रम्स याच्यासाठी ना तेल जास्त गरम लागतं, असं नॉर्मल गरम नाही, जास्त गरम. आणि टाकल्या टाकल्या तुम्ही हलवू नका त्यांना, थोडेसे खालून शिजले, थोडेसे गोल्डन ब्राऊन झाले की मगच तुम्ही त्यांना हलवा, नाहीतर ते खालून तुटतात आणि खाली चिकटले जातात. त्यामुळे त्यांना थोडेसे आधी गोल्डन ब्राऊन होऊ द्या, मग त्यांना उलटा. हे बघा, मग ते सहजगत्या उ उलटतात, नाहीतर मग तुम्ही लगेच केलं तर ते तुमच्या चमच्याला चिपकले जातील. हळूहळू तुम्ही त्यांना गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान आपण त्यांना तळून घ्यायचे. तिथे बघू शकता खूप छान कलर पण आलेला आहे आणि खूप छान बॉल बनवून तयार झालेले आहेत. मी तुम्हाला तोडून दाखवते. गरम असल्यामुळे ते मला चटके लागत आहे. इथे बघू शकता तुम्ही चीज किती सुंदर दिसत आहे आतमध्ये. अतिशय चवीला छान झालेले आहे. तुम्ही नक्की ट्राय करा.